शेतकऱ्यासाठी भन्नाट फॉर्मुला, खताशिवाय जबरदस्त उत्पादन. हो कृषी मित्रांनो, खताचा वापर कमी करताना सुद्धा, कमी असताना सुद्धा ज्याप्रमाणे आपण वीस वीस झिरो तेरा दहा सव्वीस सव्वीस डी ए पी अठरा अठरा दहा हे जे बी रासायनिक खत आहे त्याचा वापर करून जेवढं उत्पन्न काढू शकतो तेवढं उत्पादन आपण खताचा वापर न करताही ह्या फॉर्म्युलाच्या हिशोबाने मी जे तुम्हाला फॉर्म्युला सांगणार आहे त्या हिशोबामध्ये तुम्ही तेवढं उत्पादन काढू शकता. तर ही माहिती सविस्तर पाहण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अशी नवनवीन माहिती तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी मित्रांनो, महाराष्ट्रातील जमीन ही बेसाल्ट खडकापासून तयार झालेली असून याच्यामध्ये पालास म्हणजेच पोटॅशची कमतरता ही जास्त प्रमाणात आढळून येते, विशेषतः कोरडवाहू आणि हलक्या जमिनीमध्ये. काळीच्या जमिनीमध्ये ह्युमसचं प्रमाण असल्यामुळे बऱ्यापैकी जे सेंद्रिय कर्ब आहे हे टिकून आहे, परंतु स्पर्धेच्या युगामध्ये शेजारील शेतकरी हे खत टाकतो म्हणून आपण टाकायचं, विशेष म्हणजे कोणती माहिती नसताना शेजारचा डी ए पी टाकतो म्हणून आपण टाकायचं, ह्या स्पर्धेमुळं जमीन ही नापीक तसंच मृत अवस्थेमध्ये गेलेली आहे. ह्याच बाबीचा जर विचार केला आपण तर रासायनिक खताचा अतिशय जास्त प्रमाणात भडीमार होत असल्यामुळं येणारी पिढी यांना आपण निर्जीव अवस्थेत ही जमीन देणार आहोत. विशेष पाहिलं तर जमीन ही सजीव असून त्यांना जर आपण सेंद्रिय कर्ब जसे की शेणखत असेल, जैविक कंपोस्ट खत असतील, सेंद्रिय खत असतील याचा जर आपण वापर केला तर जमिनीमध्ये ह्युमस तसेच जे वर्मी कंपोस्ट ज्याला गांडूळ खत वगैरे म्हणतो आपण, याचा जर वापर करून त्याच्यामध्ये सच्छिद्रता तसंच निसर्गातून पडलेला पाऊस हे निचरा होईल आणि जमिनीमध्ये हवा सुद्धा खेळती राहील. यामुळे वनस्पतींना जे जमिनीत जे सुप्त अवस्थेत पडलेले खतं असतील, एन पी के ज्याला रासायनिक खताच्या माध्यमातून दिलेले असतील, तर यांचं सुद्धा अपटेक किंवा त्यांना घेण्यास मदत होणार आहे. परंतु जमीन ही मृत अवस्थेत असल्यामुळं त्यांना ते अपटेक किंवा उचलता येत नाही, त्यांना जे मुळावाटे उचलायचं ते घेता येत नाही. त्यासाठी आता रासायनिक खताचा जास्त भडीमार झाल्यामुळं खूप मोठा नुकसान होत आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याची जी आर्थिक बाजू हे जास्तीत जास्त ढासळलेली आहे. आज नाही म्हटलं तरी एकरी एका एकरामध्ये रासायनिक खताच्या कपाशीसारख्या पिकामध्ये, ऊसासारख्या पिकामध्ये, केळीमध्ये हे जास्तीचे डोसेस द्यावे लागतात आणि सरासरी पंधराशे सोळाशे रुपये प्रति बॅग याप्रमाणे खताच्या गोणीचे रेट आहेत. त्यामुळं हे आर्थिकदृष्ट्या नुकसानकारक ठरत आहे. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी मी तुम्हाला आज जे फॉर्म्युला सांगणार आहे तर ते अशा पद्धतीने आहे की आपण जे वीस वीस झिरो तेरा दहा सव्वीस सव्वीस सिंगल सुपर फॉस्फेट असेल, युरिया असेल, बारा बत्तीस सोळा असेल, हे कोणतेही एन पी के किंवा संयुक्त खते, सरळ खते म्हणजेच स्टेट फ स्टेट फर्टिलायझर असेल, मिक्स फर्टिलायझर असेल, कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असतील, ह्या फर्टिलायझरपैकी आपल्याला ही जी सवय पडलेली आहे आपल्या जमिनीला ती तोडून कमी प्रमाणात खताचा वापर करून जमिनीला सजीव कसं बनवता येईल किंवा त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब कसं निर्माण करता येईल ह्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला हे फॉर्म्युला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बरेच आधुनिक युगातील शेतकऱ्यांना ही गोष्ट परवडणार नाही, कारण मी स्वतः कृषी सेवा केंद्र चालक असून सुद्धा मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. कमेंटमध्ये तुम्ही त्या बाबतीत मला रिप्लाय देणारच आहेत, परंतु शक्यतो तर तुम्ही ह्या फॉर्म्युलाचा वापर केलं तर निश्चितच आपणास फायदा होणार आहे. तर कृषी मित्रांनो, आपण कपाशीसाठी असो किंवा कोणत्याही पिकासाठी असो, जर हे फॉर्म्युलेशन तयार करायचं असेल तर जी देशी गाय आहे त्याचं दहा किलो शेण, ताजं जे शेण आहे ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये दोन किलो गूळ, जे की जुना, जेवढं जुना असेल तेवढी जैविक प्रक्रिया होण्यासाठी मदत होते. जे काळा गूळ असेल, जे जुना गूळ म्हणतो आपण, ते दोन किलो घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये देशी गाईचे दहा लिटर गोमूत्र आणि दोन किलो बेसन पीठ हे दोनशे लिटर पाण्यामध्ये एका ड्रममध्ये मिक्स करायचे आहे, ज्याला आपण जीवामृत सुद्धा म्हणू शकतो. आणि हे ज्या वेळेला आपण मिक्स करणार आहे त्यावेळेला ते सावलीमध्ये कपड्याने झाकून ठेवायचे आहे, कारण त्याला पॅक करायचं नाही. जर त्याला पॅक केलं तर त्याच्यामध्ये गॅस तयार झाल्यामुळं स्फोट होऊ शकतो. त्यामुळं शक्यतो ज्या कपड्याला सच्छिद्रता म्हणजे कापड जर असेल तर त्याच्यातून जे गॅस आहे ते बाहेर होईल. आणि हे आठ ते दहा दिवस ठेवायचे आणि प्रत्येक सकाळ आणि संध्याकाळी दोन वेळेला आपल्याला त्याला असं चांगल्या प्रकारे काडीने हलवून घ्यायचं आहे. ती स्लरी जर आपण आपल्या कपाशीच्या किंवा कोणत्याही पिकाला जर आपण दिली तर त्याच्यामध्ये जे वर्मी कंपोस्ट जसं त्याच्यामध्ये सच्छिद्रता निर्माण होईल, जीवाणू तयार होऊन बॅक्टेरिया जे तयार झाल्यामुळं जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण सुद्धा वाढेल आणि पिकाची चांगल्यात चांगला ग्रोथ म्हणजे चांगल्या पद्धतीने वाढ सुद्धा होईल. त्याचप्रमाणे पातेगळ किंवा जे रासायनिक खतावरील जे होणारा खर्च आहे हे चांगल्या प्रकारे कंट्रोल करता येईल. ह्या सगळ्या बाबीचा विचार करता उत्पादनात सुरुवातीला एक ते दोन वर्ष घट बी आली तरी पण जमीन हे चांगल्या पद्धतीने सदृढ आणि जिवंत असल्यामुळं त्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी जसं आपण हा प्रयोग करत जाऊ तसं उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होत जाणार आहे. त्यासाठी कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे जर उत्पादन घ्यायचं असेल तरी हा फॉर्म्युला आपल्यासाठी फायद्याचा राहणार आहे. याचं एकमेव कारण असं, जर तुम्ही एकरी तीस हजार जर खर्च करून पन्नास हजाराचं उत्पन्न काढत असेल तर तो फायद्याचा नाही. जर इथं तुम्ही पाच ते सहा हजारामध्ये खर्च करून इथं पंधरा ते वीस वीस पंचवीस हजाराचं जर उत्पन्न निघालं तरी हा इकॉनॉमिकल जर हिशोब केलं तर आर्थिकदृष्ट्या हा परवडण्यासारखं आहे. फक्त ही सवय पडायला थोडं वेळ आणि थोडं कठीण जाणार आहे. त्यासाठी शक्यतो आपण रासायनिक खताचा वापर न करता शक्यतो जैविक पद्धतीने शेती करण्याकडे वळणं अतिशय गरजेचं आहे. विशेषतः कंझ्युम प्रोडक्ट जसे की गहू असेल, हरभरा, तूर, मूग, उडीद हे जे मानवी आहारामध्ये उपयोगात आणल्या जाणारे पिकं आहेत यासाठी निश्चितच सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे, जेणेकरून मानवी आरोग्याला जे हानिकारक घटक किंवा जे रसायन आहेत ते कंझ्युम प्रोडक्ट जसं भाजीपाला, तृणधान्य, कडधान्य याच्यामध्ये कमीत कमी वापर होणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला चांगल्यात चांगलं शेती तसंच वातावरण देऊ ह्या दृष्टिकोनातून माझा हा थोडासा सांगण्याचा प्रयत्न होता. कृषी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुम्हाला व तसेच आपले इतर शेतकरी बांधवांना सुद्धा या व्हिडिओची नक्कीच मदत होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.